Ahilyanagar जिल्ह्यातील आठ नगर परिषदांच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली आहे. या आठ मधील जामखेड नगर परिषदेला एक महत्व प्राप्त झालं होतं आणि त्याला म्हणजे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आणि आमदार रोहित पवार यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली ही आहे. दोघेही जामखेड शहरामध्ये अनेक दिवसांपासून तळ ठोकून होते आणि त्यामुळे दोघांची प्रतिष्ठा जी आहे तर ते या निवडणुकीत पणाला लागलेली आहे. विशेष म्हणजे युतीतील सर्वच घटक पक्ष हे स्वबळावर निवडणूक लढवत होते, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेस बाजूला जात काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीसोबत एक तिसरी आघाडी तयार केली आणि त्यामुळं राम शिंदे सोबत रोहित पवारांची देखील प्रतिष्ठा पणाला लागली. तिसऱ्या आघाडीमुळे कुठेतरी रोहित पवारांची डोकेदुखी वाढेल अशी चर्चा देखील जामखेड शहरात सुरू होती. आपण जर याआधी बघितलं तर राम शिंदे आणि रोहित पवारांचा राजकीय संघर्ष अनेक दिवसांपासून आपण पाहत आलेलो आहोत आणि या नगर परिषदेच्या निवडणुकीत देखील राम शिंदे विरुद्ध रोहित पवार असा जो सामना, रंगतदार सामना आपल्याला पाहायला मिळेल अशीच अनेकांना वाटलं होतं. मात्र या नगर परिषदेच्या सामन्यामध्ये रोहित पवार, राम शिंदे आणि तिसरी आघाडी अशा तिघांचा सामना आपल्याला पाहायला मिळाला. त्याला कारण म्हणजे काँग्रेस आणि वंचित बहुजननी तिसरी आघाडी आघाडी स्थापन केल्यानंतर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी काँग्रेसने एक चेहरा दिला आणि त्या चेहऱ्यामुळे कुठेतरी मतांचं विभाजन होईल म्हणून रोहित पवार आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रचाराच्या प्रक्रियेदरम्यान भाजपासोबत काँग्रेसला आणि काँग्रेसच्या तिसऱ्या आघाडीला देखील टीकेचं धनी केलं. काँग्रेस कुठेतरी भाजपची बी टीम आहे. काँग्रेसने दिलेला नगराध्यक्ष पदासाठीचा जो चेहरा आहे तो भाजप नेत्यांच्या जवळचा आहे आणि त्यामुळे भाजपासोबत काँग्रेसला देखील रोहित पवार आणि आघाडीच्या नेत्यांनी टीकेचं धनी केलं होतं आणि त्यामुळं घटक पक्षातले सर्वच पक्ष स्वबळावर जरी असले तरी या पूर्ण प्रचार प्रक्रियेमध्ये भाजप, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेसची तिसरी आघाडी या तिघांचाच या तिघांची जी चर्चा आहे ती जामखेड शहरात रंगत होती आणि त्यामुळं काल परवा जे मतदान प्रक्रिया पार पडली त्या मतदान प्रक्रियेमध्ये काँग्रेसने दिलेला जो चेहरा आहे त्या चेहऱ्यामुळे जर मताचं विभाजन झालं असेल तर त्याचा फटका कोणाला बसेल, त्याचा फायदा नेमका कोणाला होईल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जर थोडक्यात राजकीय समीकरणांचं विश्लेषण करायचं ठरवलं तर काँग्रेसच्या तिसऱ्या आघाडीमुळे नक्कीच महाविकास आघाडीला फटका बसेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि त्याचा फायदा कुठेतरी भाजपला होईल असं देखील बोललं जात आहे. मात्र जेवढा जो दम आहे, जेवढा जो उत्साह आहे भाजपने आपल्या प्रचार प्रक्रियेमध्ये लावला होता, रोहित पवारांच्या महाविकास आघाडीने जो दम प्रचार प्रक्रियेमध्ये सभांमध्ये लावला होता तेवढाच प्रचार काँग्रेसच्या तिसऱ्या आघाडीने देखील केलेला आहे आणि त्यामुळं तिसऱ्या आघाडीचा फायदा तोटा या दोघांपैकी कोणाला होणार हे तर पाहणं महत्त्वाचं ठरणारच आहे. मात्र जर मतांचं विभाजन तेवढं झालं असेल तर यदा कदाचित या निवडणुकीमध्ये तिसरी आघाडी देखील बाजी मारू शकते.
अशी शक्यता जी आहे तर ते जामखेड शहरात वर्तवण्यात येत आहे. कारण जो चेहरा काँग्रेसने दिला होता त्या चेहऱ्यामुळे कुठेतरी मतांचं विभाजन नक्कीच झालं असेल असं बोललं जातंय. आणि काल परवा जी मतदान प्रक्रिया पार पडली त्यामध्ये प्राथमिक माहितीनुसार कुठेतरी क्रॉस वोटिंग देखील झाल्याचं बोललं जात आहे. आणि त्यामुळं ज्या पद्धतीने रोहित पवारांनी भाजपासोबतच तिसऱ्या आघाडीला टार्गेट केलं होतं, त्यांना टीकेचं धनी केलं होतं, काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे, काँग्रेसने दिलेला चेहरा आहे भाजप नेत्यांच्या जवळचा आहे असा आरोप रोहित पवारांनी केला होता. आणि कुठेतरी प्रचार प्रक्रियेमध्ये जर काँग्रेसला तुम्ही मतदान केलं तर त्याचा फटका महाविकास आघाडीला बसेल आणि त्याचा फायदा भाजपला होईल असंच एकंदरीत त्यांच्या भाषणातून त्यांनी केलेल्या आरोपातून ते एक चित्र तयार झालं होतं. तशी चर्चा देखील जामखेड शहरामध्ये सुरू होती. आणि त्यामुळं जरी निवडणुकीच्या प्रचार प्रक्रियेमध्ये किंवा निवडणुकीच्या रिंगणात सर्वच पक्ष स्वबळावर निवडणूक लढवत असले तरी ही जी निवडणूक आहे ती जामखेड शहरामध्ये भाजप, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेसची तिसरी आघाडी या तिघांमध्येच काटेची टक्कर झालेली आहे. आणि त्यामुळे एकवीस तारखेला येणाऱ्या निकालामध्ये तिसऱ्या आघाडीमुळे भाजपला फटका बसला की सॉरी भाजपला फायदा झाला की महाविकास आघाडीला फटका बसला हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिसरी आघाडी यदा कदाचित भाजपला आणि महाविकास आघाडीला जर सोडून पुढे आली तर यात नवल वाटायला नको, कारण रोहित पवार आणि राम शिंदे हे जो राजकीय संघर्ष ते अनेक दिवसांपासून सगळे पाहत आलेले आहे. आणि यंदा जर जामखेडकरांनी नवा नवीन चेहरा द्यायचा ठरवलं असेल तर ही तिसरी आघाडी देखील बाजी मारू शकते. त्यामुळं एकवीस तारखेच्या येणाऱ्या निकालामध्ये कोण कोणाला वरचढ ठरेल हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. तुम्ही पाहत राहा Daily Times Marathi.